नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कितीही वर्षापासूनच्या तुमच्या पायाला जर भेगा असेल त्या आज आपण एका रात्रीत कशा दूर करायच्या ते अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. मी मुद्दामूनच सुरुवातीला माझ्या पायाच्या ज्या भेगा होत्या त्याचे फोटोज तुम्हाला काढून ठेवलेले होते आणि बघा ज्या भेगा आहे पायाच्या अगदी पूर्णपणे या ठिकाणी भरत चाललेल्या आहे. थोड्याशाच भेगा बाकी राहिलेल्या आहे, परंतु अगदी सोप्या पद्धतीने आपण या भेगा न क्रीम आणता किंवा न खर्च करता कशा पद्धतीने दूर करू शकतो. तुमच्या पायाला कितीही मोठ्या भेगा असेल त्या आपण या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने दूर करण्याची पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप युजफुल व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. थोड्या जरी भेगा तुम्हाला पायामध्ये दिसत असेल तर तुम्ही याचा ट्राय करू शकतात आणि तुमच्या पाय अगदी सॉफ्ट आणि मुलायम या ठिकाणी होऊ शकतात. आणि रिझल्ट बघा, माझे पाय सुरुवातीला किती खराब झालेले होते आणि आता मी त्याचा ट्राय केल्यानंतर, त्याचा वापर केल्यानंतर पूर्ण ज्या भेगा आहे त्या या ठिकाणी कमी होत चाललेल्या आहे. तर याचा वाप-, वापर आणि हे सोल्युशन कसं बनवायचं ते आपण या ठिकाणी बन-, बघणार आहोत. दोन सोल्युशन मी या ठिकाणी तयार करत आहे. सुरुवातीला बघा मी एक वाटी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे शॅम्पू. तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठलाही शॅम्पू यूज करत असाल तो शॅम्पू तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे आणि सर्व गोष्टी आपल्याला घरातच अवेलेबल असतात. बाजारातून काही विकत आणायचं देखील या ठिकाणी आपल्याला गरज नाही आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कोलगेट. व्हाईटवालं जे कोलगेट असतं तेच आपल्याला या ठिकाणी यूज करायचं आहे. दुसरं कोलगेट आपल्याला घ्यायचं नाही आहे, कारण व्हाईट कोलगेट जे असतं ते आपल्या स्किनमध्ये व्हाईट व्हाईट करण्याचं खूप काम, महत्त्वाचं काम करतं. जे पण काळी स्किन असते ते क्लीन करण्याचं काम हे व्हाईट कोलगेट करतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी व्हाईट कोलगेटच घ्यायचं आहे. दोघं वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण साईडला असंच ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपल्याला दुसरं मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक बटाटा आणि बघा मी या ठिकाणी बटाट्याला किसून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला बटाट्याचा अगदी थोडासा किस आपल्याला लागणार आहे. मी बटाट्याला या ठिकाणी किसून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या बटाट्याचा जो ज्यूस आहे, रस आहे तो एका वाटीमध्ये व्यवस्थित साईडला काढून घ्यायचा आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघा व्यवस्थित आपल्याला हा जो रस आहे बटाट्याचा तो असं साईडला काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला भरपूर अशा गोष्टी ॲड करायच्या आहे. त्यामध्ये पहिली जी आहे ती म्हणजे हळद, जी की आपल्या सर्वांच्याच घरी असते आणि हळदीमध्ये असे घटक असतात की जे जखम भरून काढण्यासाठी खूप उपयोग उपयोगी पडते. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे साखर. एक चमचा साखर मी यामध्ये ॲड करत आहे. साखरेमुळे जी स्किन असते ती टाईट बनते आणि ज्या भेगा आहे त्या नष्ट होण्यास लवकर मदत होते. त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे ती म्हणजे कॉफी पावडर. आणि कॉफी पावडर आपल्याला स्किप करायची नाही आहे, कारण सर्वात महत्त्वाचं यामध्ये जे इन्ग्रेडियंट होणार आहे ते म्हणजे कॉफीच, त्यामुळे कॉफी पावडर आपल्याला टाकायची म्हणजे टाकायचीच आहे. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता आपण जे सुरुवातीला पहिलं मिश्रण बनवलं होतं ते आपल्याला व्यवस्थित पायावरती लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि यामुळे काय होणार आहे, तुमच्या पायामध्ये जितकी पण घाण असेल, डस्ट असेल, जी घाण वरचं जे खराब कातडं असेल ते या ठिकाणी मूल मऊ बनतं आणि जे भेगा असतात त्या देखील अगदी सॉफ्ट व्हायला मदत होते. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण जे आहे सुरुवातीचं ते लावायचं म्हणजे लावायचंच आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित रिझल्ट मिळणार आहे. अगदी युजफुल व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. तुम आता बऱ्याच महिलांना शेतामध्ये काम करावं लागतं, ज्यांच्याकडे भरपूर पैसे नसतात. दवाखान्यामध्ये तुम्ही जर भरपूर चक्कर मारून तुमच्या देखील भेगा कमी झालेल्या नसाल तर एकदा हा उपाय नक्की करून बघा, खूप युजफुल आहे. मी स्वतः याचा वापर केला आणि त्यानंतरच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. बघा, व्यवस्थित आपल्याला पाण्याने पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हे दुसरं जे मिश्रण बनवलं आहे ते आपल्याला पायावरती लावायचं आहे. आणि बघा, सुरुवातीच्या मिश्रणाने पूर्ण जे पाय आहे ते अगदीच सॉफ्ट तयार झालेलं आहे, पूर्ण घाण जी आहे ती निघालेली आहे आणि रिझल्ट बघा तुमच्या समोरच आहे. आता व्यवस्थित आपल्याला ज्या ठिकाणी भेगा आहे त्यावरती हे अप्लाय करायचं आहे. तुम्ही याला रात्री लावून ठेवू शकतात आणि सकाळी धुतलं तरीही चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही याला लावू शकतात आणि रोज लावलं तरीही चालेल. अगदी नॅचरल पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. संपूर्ण पायाला लावलं तरीही चालेल, हाताला लावलं तरीही चालेल, अगदी नॅचरल आहे. यामुळे हात आणि पाय गोरे देखील होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे सॉफ्ट होतात आणि ज्या पायाच्या भेगा आहेत त्याच देखील नष्ट होण्यास खूप जास्त मदत होते. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण आपल्या काही मैत्रिणी आहेत ज्या शेतीमध्ये काम करतात आणि पुरेसे पैसे नसल्यामुळे त्यांच्या पायाला हा त्रास जर होत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचा या ठिकाणी भरपूर असा फायदा होईल आणि पैशांची देखील भरपूर अशी बचत होईल. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझी मेहनत थोडी जरी तुम्हाला या ठिकाणी युजफुल वाटली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. I hope की व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर.